निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी.
स्वामीमय सुप्रभात मंडळी, मी निधी आपल्या Passionate Needhi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. तर मंडळी, गुढीपाडवा जवळ आलेला आहे आणि सगळ्यांचीच गडबड चालू असणार आहे, तयारी चालू असणार आहे गुढीपाडव्याबद्दलची. तर आजचा व्हिडिओ याचबद्दल आहे की माझी काय काय तयारी सुरू आहे गुढीपाडव्याबद्दलची आणि मी काय काय घेतलेलं आहे गुढीपाडव्यासाठी. तर अजून एक दिवस आहे सोमवार, आज रविवारी मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर सोमवारचा दिवस आहे आणि सोमवारी अमावास्या आहे. तर अजिबात काळजी करू नका, कारण अमावास्या हा दिवस सुद्धा खूप चांगला आहे. हा लक्ष्मी मातेचा अगदी आवडता दिवस आहे, त्यामुळे देवपूजेचं कोणतंही साहित्य आणण्यासाठी अमावास्या हा दिवस चांगला आहे. त्याच्यामुळे या दिवशी सुद्धा तुम्हाला जर गुढीपाडव्यासाठी काहीही घ्यायचं असेल किंवा अक्कलकोट महाराजांची जयंती सुद्धा येते आहे गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वितीयेला, तर त्याबद्दलचं सुद्धा काही पूजेचं साहित्य जर विकत घ्यायचं असेल तर आपण घेऊ शकतो. किंवा गुढीपाडवा तर खूप चांगलाच मुहूर्त आहे, त्या दिवशी सुद्धा अक्कलकोट स्वामी महाराजांची जी जयंती आहे त्याच्याबद्दलचं जर काही सामान घ्यायचं असेल तर गुढीपाडवा हा दिवस सुद्धा अत्यंत शुभ, म्हणजे अगदी 3.5 मुहूर्तापैकी एक असा मुहूर्त आहे. तर मंडळी चला जास्त वेळ न घालवता आता मी काय काय तयारी केलेली आहे तो तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला पण थोडीशी आयडिया येईल आणि तुम्हाला सुद्धा जर काही घ्यायचं असेल तर तुम्ही सुद्धा घेऊ शकता. तर सुरुवातीला मी दाखवणार आहे ते म्हणजे गुढीपाडव्यासाठी सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे आसन, कारण आसन आधी मांडायचं असतं, म्हणजे खाली पाट मांडायचा असतो आणि त्याच्यावरच आपण गुढी उभी करतो. तर त्या पाटावर ना आपल्याला जे आसन लागणार आहे ते मी इथे नवीन आणलेलं आहे आणि ते इतकं सुंदर आणि छान आहे ना. तर हे बघा, तर पाटावर अगदी व्यवस्थित बसेल असं आयताकृती हे आसन आणलेलं आहे. मस्त चारी बाजूंनी अगदी सिंपल अशी डिझाईन आहे आणि मध्ये सुद्धा मस्त छान अशी डिझाईन आहे. इतकं सुंदर ना, मला बघता क्षणी आवडलं, म्हणून म्हटलं चला घेऊन टाकूयात. वर्षाचा पहिला दिवस आहे तर काहीतरी नवीन घेऊयात आणि गुढीसाठी काहीतरी नवीन घेऊयात, म्हणून हे मी पाटावरती आसन घालण्यासाठी हे आसन घेतलेलं आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला लागते ती म्हणजे वेळूची काठी. तर वेळूची काठी माझ्याकडे लास्ट इयरचीच आहे. लास्ट इयर पण नाही, 2 ते 3 वर्षांपूर्वीच मला वाटतं मी ही काठी घेतलेली आहे. आणि ना ही वाळूची काठी थोडी ओबडधोबड असते म्हणून त्याच्यावर अशी छान अशी लेस लावलेली आहे.
कॉटनचीच लेस लावली आहे कापडाची, त्यामुळे ती अजून छान दिसते. तर वेळूची काठी जर कोणी घेतली नसेल म्हणून मी ही काठी दाखवलेली आहे, तर माझ्याकडे ही ऑलरेडी आहे. जर तुम्हाला तयारी करायची असेल तर अशी वेळूची काठी नक्की आणायची आहे आणि ही एकदा आणली ना की आपल्याला दरवर्षी ती आपण वापरू शकतो. अगदी व्यवस्थित ठेवायची आहे आणि ज्या दिवशी आपण गुढीपाडव्याला ही वापरायला काढू पूजेसाठी तेव्हा व्यवस्थित आपण स्वच्छ पाण्याने, अगदी पाणी त्याच्यात थोडंसं गंगाजल, थोडंसं गोमूत्र घालून त्या पाण्याने ही जी पण वेळूची काठी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे आणि पूजेसाठी आपण ती वापरायची आहे. त्याच्यानंतर लागणार ते म्हणजे आपल्याला वस्त्र लागतं. तर याच्या आधीचा एक होळीचा मी व्हिडिओ केलेला ना, त्याच्यामध्ये मी वस्त्र दाखवलेलं. तर आता या व्हिडिओमध्ये पण जर कोणी तो व्हिडिओ बघितला नसेल तर त्याच्यासाठी म्हणून मी दाखवते की या वर्षी मी गुढीला आणलेलं आहे ते म्हणजे असं नऊवारी वस्त्र आणलेलं आहे, गुलाबी रंगाचं आहे, छानपैकी पैठणीचं वस्त्र आहे. तर हे बघा इतकं सुंदर आहे ना, मस्त त्याला पर्पल काठ आहेत, म्हणजे जांभळे काठ आहेत आणि गुलाबी रंगाचं वस्त्र आहे. आणि त्याच्या मागे ना असं वेळूची काठी अडकवायला असं एक कप्पा दिलेला आहे आणि एक दोन नॉट्स दिलेले आहेत. तर याच्या मागे आपण साडी किंवा ब्लाऊज पीस घालून हे छानपैकी आपण म्हणजे बांधायचं आहे. इतकं सुंदर दिसतंय की नाही, अगदी शाही मस्तानी असते ना तसे या प्लेट्स काढलेल्या आहेत, इतक्या सुंदर आहेत. आणि हे मी कुठून मागवलेलं आहे ना ते मी पुन्हा एकदा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की त्यांचा व्हॉट्सॲप नंबर देईन. तर उद्याचा दिवसच शेवटचा आहे. जर कोणी डोंबिवली कल्याणमध्ये राहत असेल ना तरच ही जी काही गुढीची साडी आहे ना ती उद्यापर्यंत मिळेल. अदरवाईज त्याच्यापेक्षा कोणी लांब राहत असेल तर त्यांना ही साडी कुरिअरने मिळणार नाही, कारण त्यांच्याकडे फक्त ऑनलाईनच हे उपलब्ध आहे. कोणीही त्यांच्या शॉपमध्ये जाऊन हे विकत घेऊ शकत नाही. तर त्याच्यानंतर ना आणखीन माझ्याकडे ना ही तर आता नऊवारी वस्त्र आहे गुढीचं, तर तसं माझ्याकडे ना सहावारी वस्त्र पण आहे. मी लास्ट इयर हे मागवलेलं, पण गुढीपाडवा झाल्यानंतर मला हे मिळालेलं, त्यामुळे ते माझं काही घालून झालेलं नाही. पण तुम्हाला जर असं सहावारी वस्त्र घ्यायचं असेल ना तर असं सुद्धा वस्त्र त्यांच्याकडे अवेलेबल आहे. कारण हे जे नऊवारी वस्त्र आहे ते 500 रुपयाला आहे आणि 100 रुपये त्यांचे शिपिंग चार्जेस आहेत. आणि असं जर सहावारी वस्त्र घ्यायचं असेल ना तर त्यांच्याकडे 500ला 2 आहेत आणि 100 रुपये शिपिंग चार्जेस आहेत. तर अशा प्रकारे हे आहे सहावारी, म्हणजे छानपैकी असे आपण जे पदर म्हणतो ना तसे पदर काढलेले आहेत. आणि याच्यासुद्धा ना पाठीमागे असं वेळूची काठी अडकवायला कप्पा दिलेला आहे आणि असे छानपैकी नॉट्स आहेत जेणेकरून आपण ते बांधू शकतो. याच्यामध्ये अशी सिंगल not आहे. आपल्याला जसं बांधायचं असेल, आपण अगदी कलश जर बांधला तर त्या कलशाला असं व्यवस्थित बांधून ना हे जे वस्त्र आहे ते त्याच्यामध्ये आपण बांधू शकतो. तर हे पण खूप छान आहे. ह्याच्यामध्ये पण ऑरेंज आणि पर्पलचं कॉम्बिनेशन आहे. रेड पर्पल, पिंक पर्पल हे कॉम्बिनेशन इतके सुंदर दिसतात ना, ते कलर पण असे उठावशीर दिसतात आणि खूप छान वाटतात.
तर जर कोणाला नऊवारी वस्त्र महाग वाटत असेल ना तर असं सहावारी वस्त्रसुद्धा घेऊ शकतात आणि तिथेच घ्यायला पाहिजे असं नाही, तर तुमच्या आजूबाजूच्या जवळच्या दुकानात जर हे मिळत असेल ना तर असं ना खणाचं वस्त्रसुद्धा मिळतं, म्हणजे खणाचं वस्त्र असतं, साडी खणाची असते. तर अशा पद्धतीने पण 300-350 रुपयाला हे वस्त्र मिळतं. तर वर्षाचा नवीन दिवस आहे तर त्या दिवशी अशी छानपैकी आपण गुढी सजवूया. तर त्याच्यासाठी एक आयडिया येण्यासाठी म्हणून मी तुम्हाला दाखवते की अशी दोन प्रकारची वस्त्र माझ्याकडे आहेत. तर आत्ताच म्हटल्याप्रमाणे गुढी उभारण्यासाठी लागतो तो म्हणजे महत्त्वाचा कलश. तर माझ्याकडे असा साधाच तांब्याचा कलश होता. तर मध्ये मी एकदा गेलेली ना कल्याणला ना अत्रे हॉल आहे, अत्रे आचार्य अत्रे नाट्यगृह आहे, तर त्याच्यासमोर ना सगळी तांब्या पितळेची जी भांडी मिळतात ना ती अशी लाईनीत दुकानं आहेत. तर त्याच्यामध्ये ओम पूजा भांडार म्हणून 2-3 दुकानं आहेत खरं तर ओम पूजा भांडार, पण त्याच्यामधलं जे सर्वात मोठं दुकान आहे ना तर खरं तर त्या दुकानामध्ये ना असं वरती चढून जायचं आणि खूप मोठं दुकान आहे. तर मी तिकडे ना कढई घ्यायला गेलेली पितळेची, कारण त्या तांब्या पितळेच्या दुकानांमध्ये ना नंदू नेहमी आमचं लंच होम आहे ना तर तिथे काही भांडी लागतात मोठी मोठी, तर तो नेहमी तिथूनच घेतो. तर तो मला तिथे घेऊन गेलेला की तुला जर काही घ्यायचं असेल तर इथून घे. तर तेव्हा ना मी त्यांच्याकडून असा एक छोटासा तांब्या घेतलेला. तर इतका सुंदर तांब्या आहे ना, पण त्याची किंमत पण तशीच आहे मंडळी. आता हा एवढूसा जो कलश आहे ना अगदी एवढूसा आहे बघा असा. तर हा एवढूसा कलश आहे ना तो मला 400 रुपयाला पडला, पण तो मला इतका आवडला ना तर मला रोज सूर्याला अर्घ्य द्यावं लागतं, त्याचप्रमाणे मी तुळशीला पाणी घालते, तर त्याच्यामुळे म्हटलं चला छोटासा कलश आपण घेऊया, रोज पूजेसाठी लागतो. तर त्यानंतर मला असं वाटलं की मस्त ह्याच्यामध्ये ना एक मोठा सुद्धा कलश घेऊयात. मी त्याची किंमत विचारून ठेवलेली. तर मी आजच कल्याणला पुन्हा एकदा गेलेली तो कलश आणण्यासाठी. तर तो मी तुम्हाला दाखवते मोठा कलश जो मी गुढीपाडव्यासाठी यूज करणार आहे. तर खूप छान आहे. तर त्याची खरं किंमत आहे 1800 रुपये. वजनावर तांब्या पितळेची भांडी मिळतात. तर हा कलश आहे, हा बघा इतका सुंदर आहे ना. आणि ह्याला आहे ना खरं तर हे जे पण काही मीना काम केलेलं आहे ना त्याला कोटिंग आहे. हे कोटिंग ना आपण घासून सुद्धा जात नाही आणि हे ना अगदी खरखरीत आपलं जे स्क्रबर असतं त्याच्याने घासायचं नाही. आणि आतून हे बघा प्युअर आणि अगदी ना असा जड आहे, असं पण नाही की हलका फुलका आहे. पितळेचा तांब्या आहे, तांब्याचा नाहीये. आणि पितळ धातू हा ओरिजिनल पितळ धातू आहे, असं कुठेही कोटिंग वगैरे नाहीये. पण ह्याच्यावर आहे ना तुम्हाला जवळून दाखवते बघा. तर ही जी डिझाईन केली आहे ना त्याच्यावर ना मला वाटतं एक कोटिंग आहे. तर ते कसलं कोटिंग आहे मला माहिती नाही आहे, पण त्या कोटिंगमुळे काय होतं ना की हा जो बाहेरचा पोर्शन आहे ना तो कधीही काळा पडणार नाही. अदरवाईज काय होतं की तांब्या पितळेची भांडी आहे ना आपण कधी पण अशी ठेवली बाहेर की ती काळी पडतात. तर नॉर्मली आपल्याला जेव्हा नवरात्रामध्ये 9 दिवस असा कलश ठेवायचा असतो ना तेव्हा मग पहिल्या दिवशी आपण छान चकचकीत घासून असा कलश ठेवतो आणि 9व्या दिवसापर्यंतच तो काळा होतो. अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासून तो काळा व्हायला सुरुवात होतो. तर म्हटलं चला गुढीपाडव्याला सुद्धा आपण घेऊया, नववर्ष आहे आणि आपल्याला तो नवरात्रीमध्ये सुद्धा होईल, कारण माझ्याकडे नवरात्रीत 9 दिवस घट बसतो.
तर म्हणून म्हटलं चला वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, 1800 रुपये तुम्हाला महाग वाटेल पण ओरिजिनल पितळ आहे आणि त्याचप्रमाणे ना वरतून आहे ना तो असाच छान मस्त चकचकीत दिसणार आहे आणि अजिबात काळा पडणार नाहीये. तर असा हा मी कलश गुढीपाडव्यासाठी घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर ना मला एक कासव ताटली घ्यायची होती, किती दिवस झाले, तर ती मला तिथे दिसली. तर अशी मी ही कासव ताटली घेतलेली आहे. याच्यामध्ये आपण कवड्या किंवा गोमती चक्र किंवा आपल्याला जर काही अभिषेक करायचा असेल, कुंकुमार्चन करायचं असेल तर आपण याच्यामध्ये देवीला, महालक्ष्मी मातेला बसवून ते करू शकतो. कोणतीही सेवा करायची असेल किंवा आपल्याला जर कमळगट्ट्याचे मणी इथे ह्याच्यामध्ये ठेवून पूजायचे असतील, अगदी तांदूळ म्हणजे अक्षता ठेवून अन्नपूर्णा मातेला पण ह्याच्यामध्ये विराजमान करायचं असेल तर आपण असं कोणतंही आपल्याला जर काही उपयोग करायचा असेल तर याचा आपण उपयोग करू शकतो. तर हे बघा, आणि पाठीमागून त्याला असा छानपैकी स्टँड आहे. तर इतकं सुंदर आहे ना हे, मला त्यांनी 200 रुपीजला दिलं, म्हणजे 200 रुपयाला दिलं. तर हे एक मी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर मी काय खरेदी केली तर आधी माझ्याकडे ऑरेंज कलरचं वस्त्र होतं, मी ही ऑरेंज कलरची साखरमाळ घेतलेली आहे. तर याला खरं बत्ताशांची माळसुद्धा म्हणतात. तर ही सुद्धा आपण होळीला नेहमी घालतो. तर अशी ही मी ऑरेंज कलरची बत्ताशाची माळ घेतलेली आहे. तर त्याच्यानंतर मग मी पैठणीचं जे पण काही शाही मस्तानी चं जे वस्त्र घेतलेलं आहे ते गुलाबी रंगाचं आहे. त्याच्यामुळे म्हटलं आज चला मला गुलाबी रंगाची सुद्धा साखरेची माळ मिळाली, तर त्याच्यामुळे म्हणून ना मी ही अशी गुलाबी रंगाची साखरेची माळ घेतलेली आहे, जेणेकरून सगळं छानपैकी मॅच होईल. तर मग अशा प्रकारे मी ही गुलाबी रंगाची सुद्धा साखरेची माळ घेतलेली आहे. ही कुठेही आता सहज 2 दिवसात अवेलेबल होईल, आजपासूनच मार्केटमध्ये यायला सुरुवात झालेली आहे. तर म्हटलं आता एक माळ आपल्याला देव्हाऱ्यात देवाला घालायला लागते आणि एक माळ गुढीला घालायला लागते. तर अशा मग मी या 2 माळी, एक देवाला आणि एक गुढीला अशा घालणार आहे. तर त्याच्यानंतर मी घालणार आहे, त्यामुळे कसं आहे की आता गुढी आहे त्याची साखरमाळ पण गुलाबी आहे, त्याचं वस्त्र आहे ते पण मस्त गुलाबी रंगाचं आहे. तर आता आपला वर्षातला पहिला सण आहे, तर आपण दारावर छानपैकी तोरण घालतो. तर हे तोरणसुद्धा ना मी मस्तपैकी असं पैठणीचं घालणार आहे. तर हे ना मी आधी खूप आधी मला वाटतं 1-1.5 वर्षांपूर्वी मी हे घेतलेलं, एक एक्झिबिशन होतं, तर त्या एक्झिबिशनमध्ये ना पूर्ण पैठणीचा स्टॉल लागलेला आणि त्याच्यामध्ये मी हे तोरण घेतलेलं आहे. तर तो एक माझा व्हिडिओ आहे जुना, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन बघितलं तर तुम्हाला तो मिळेल, त्याच्यामध्ये मी हे दाखवलेलं. तर आत्ता त्याचं उद्घाटन मी 1-1.5 वर्षाने अगदी गुढीपाडव्याच्या दिवशीच करणार आहे, कारण त्याचा रंगसुद्धा अगदी मॅच झालेला आहे गुलाबी रंगाचा. तर हे बघा, ह्याच्यामध्ये बरेच रंग आहेत खरं तर.
आणि पैठणीचं तोरण आहे, म्हणजे आपण म्हणतो ना की दरवाजाला मस्त छानपैकी पैठणीचं तोरण घालेन. आपला मराठमोळा पहिला वहिला सण आहे आणि नववर्षसुद्धा सुरू होणार आहे, तर त्याच्यामुळे म्हटलं आता हे मी तोरण त्याला घालेन. तर कसं वाटलं मला पण नक्की सांगा. आणि ना असं तोरण मला पुन्हा कधीच मिळालं नाही. बरं झालं मी त्या एक्झिबिशनमध्ये मला वाटतं 1-1.5 वर्षापूर्वी मी हे 500 रुपयाला घेतलेलं आणि इतकं सुंदर आहे ना, म्हणजे आता ते सगळं म्हणतात ना की सगळे कलर असे मस्त गुलाबी रंगाचा जुळून आलेला आहे. तर अशा प्रकारे ना माझी अशी छान छान तयारी सुरू आहे. आणि आता बघूया गुढीपाडवा कधी येईल, त्याची मला एक्साइटमेंट आहे. मी आतुरतेने वाट बघते की त्या दिवशी मी असं छान छान देवपूजा करेन आणि छान असं घर सजवेन आणि छान गुढी उभारेन. तर मंडळी, ही जी मी काही तयारी केलेली आहे तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि कोणतं देवपूजेचं साहित्य तुम्हाला आवडलं हे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हा व्हिडिओ आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत काळजी घ्या, सेफ रहा अँड बाय बाय.